महाराष्ट्र हायस्कूलचा नेटबॉल स्पर्धेत विजयाचा झेंडा फडकला. कोल्हापूर महानगरपालिका क्रीडा विभाग आयोजित शालेय स्तरावरील नेटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोल्हापूर येथील खेळाडूंनी अप्रतिम कामगिरी करून शाळेचा गौरव वाढवला. 19 वर्षाखालील मुलांच्या गटात महाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत DY Patil Shantiniketan संघावर 12-4 गुण फरकाने मात करत विजेतेपद पटकावले. या उल्लेखनीय विजयानंतर महाराष्ट्र हायस्कूलचा संघ विभागीय नेटबॉल स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. संघातील सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट समन्वय, चिकाटी आणि जिद्द दाखवत संघभावनेचा उत्तम आदर्श घालून दिला. 19 वर्षाखालील विजेता संघ: आर्यवर्धन भोसले कॅप्टन, आर्यन दाभाडे, स्वराज खटावकर, त्रिमूर्ती खाडे, अनन्य साळोखे, यश खटावकर, राजवीर मिसाळ, आदित्य पेटकर, मंत्रघोष सिंग, शुभम शिंदे. या यशामागे मुख्याध्यापक उजय अतकिरे, क्रीडा विभाग प्रमुख प्रदीप साळुंके, क्रीडा शिक्षक विश्वास चोपडे तसेच प्रशिक्षक आशुतोष खराडे, किशोर हवलदार आणि विश्वजित मोगने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या विजयामुळे शाळेत आनंदाचे वातावरण असून पुढील विभागीय स्पर्धेसाठी सर्व विजेत्या खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.